पुण्यातल्या पोर्शे अपघात प्रकरणात रोज नवनवीन खुलासे होत आहेत. होणाऱ्या प्रत्येक खुलाशासोबत आपली यंत्रणा ही किती सडलेली आहे आणि त्यासोबत धनदांडग्यांच्या हातातलं खेळणं कशी बनली आहे हे समोर येते. अपघात ज्या मध्यरात्री घडला त्याच मध्यरात्री पुण्यातले अजित पवार गटाचे आमदार sunil tingre हे धावत पळत पोलीस स्टेशनला पोहोचले होते. त्यांनी पोलिसांना दिलेल्या सूचना आणि अगरवाल यांच्या मुलाच्या तपासात त्यांनी केलेली लुडबुड यामुळे टिंगरे यांच्यावर टीकेची झोड उठली होती. यावेळी टिंगरे यांनी पत्रकार परिषद घेऊन खुलासा केला होता की मी राजकीय क्षेत्रात प्रवेश करण्याआधी त्यांच्याकडे नोकरी करायचो, एवढाच अगरवालांचा आणि माझा संबंध आहे. पण त्या रात्री टिंगरे येरवडा पोलीस स्टेशनला काय करत होते? तर ज्या रात्री अपघात झाला त्या रात्री टिंगरे यांनी पोलीस स्टेशनला जाऊन या सगळ्या प्रकरणाची माहिती घेतली होती. आरोपी विशाल अगरवाल यांचा टिंगरे यांना कॉल आला होता. पोलिसांना काही तपासाच्या सूचनाही टिंगरे यांच्याकडनं देण्यात आल्या होत्या. पण टिंगरे यांचा या प्रकरणात फक्त लोकप्रतिनिधी म्हणून इतकाच सहभाग होता का? तर आता तसं म्हणता येणार नाही, कारण sunil tingre यांचं या प्रकरणातलं नवं कनेक्शन समोर आलेलं आहे. अपघात झाल्यानंतर अल्पवयीन आरोपीचा ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार करण्यात आल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. या प्रकरणी ससूनचे फॉरेन्सिक लॅब प्रमुख अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनोर या दोघांना अटक करण्यात आली आहे. डॉक्टरांनी आरोपींचं ब्लड सॅम्पल हे कचऱ्याच्या डब्यात फेकलं आणि दुसऱ्याच व्यक्तीचं ब्लड सॅम्पल घेत पोलिसांना पाठवलं. हेच ब्लड सॅम्पल निगेटिव्ह असल्याचा अहवाल कोर्टात सादर करण्यात आला होता आणि त्यामुळे संबंधित अल्पवयीन मुलाला पंधरा तासात जामीन मिळाला होता. आता या सगळ्याशी आमदार टिंगरे यांचा काय संबंध असा प्रश्न तुम्हाला पडू शकतो. तर ज्या डॉक्टरने आरोपीच्या ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार केले तो डॉक्टर अजय तावरे याची नेमणूक करावी असं शिफारस पत्र टिंगरे यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांना दिलं होतं. डिसेंबर दोन हजार तेवीसमध्ये हे पत्र देण्यात आलं होतं. आमदार टिंगरे यांचा अपघाताच्या दिवशी पोलीस स्टेशनला जाणं, आमदार टिंगरे यांनी शिफारस पत्र दिलेल्या डॉक्टरनेच अगरवाल कुटुंबाला ब्लड सॅम्पलमध्ये फेरफार करण्यासाठी मदत करणं, यावरून आमदार टिंगरे यांच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोर्शे अपघात प्रकरण हे साधं अपघाताचं नसून ते आता त्यातला राजकीय नेक्सस दिवसेंदिवस समोर येतोय. तेव्हा आमदार टिंगरे यांच्या या पत्राबाबत ते काय खुलासा करणार आहेत आणि अजय तावरेंसारख्या डॉक्टरची आमदार टिंगरेंनी शिफारस करण्यामागचं नेमकं कारण काय होतं याची उत्तरं अजूनही गुलदस्त्यात आहेत. तेव्हा तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.